बदनापूर अंबड मतदारसंघ यामध्ये आमचे प्रतिनिधी कैलास फुलारी यांनी अंबड या शहराचा विकास झाला की नाही याबाबतची मतं जाणून घेतली. यावेळी या चर्चासत्रात राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाचे चंद्रकांत कारके, मंगला पाटील, भारतीय जनता पार्टीचे केदार कुलकर्णी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कुमार रूपवते व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शिवप्रसाद चांगले यांनी सहभाग घेतला होता. यावेळी वीज आणि सिमेंट रस्ते हेच महत्त्वाचे विषय अंबड येथे देखील होते. दहा वर्ष आमदार नारायण कुचे यांनी कुठलेच विकास कामे केले नाही. जे रस्ते केले ते देखील वाहून गेलेत. बावीस दिवसाआड पाणी येते. सरकारने कुठल्या क्षेत्रात काम केले नाही असे आरोप विरोधकांनी मांडले. तर भारतीय जनता पार्टीच्या प्रतिनिधींनी पोखरा जलजीवन मिशन, सोलार यांच्या माध्यमातून विकास झाला आणि विकास करत असताना काम करणाऱ्यांकडून चुका झाल्या असतील असे प्रामाणिकपणे कबूल केले.
प्रेक्षकांचे पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत एकशे दोन बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघात आणि या ठिकाणी मत्स्यदेवी देवी परिसरामध्ये आपण आज जाणून घेणार आहोत या भागातील नागरिक, या भागातील सर्व पक्षांचे पदाधिकारी यांची या निवडणुकीविषयीची भूमिका, त्यांच्या नजरेतून समस्या आणि आरोप प्रत्यारोप. माझ्यासोबत आहेत अ, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे चंद्रकांत कारके, त्यानंतर माझ्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे अ, इथले तरुण युवा नेतृत्व केदार कुलकर्णी, त्यानंतर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अ, अजित पवार गटाच्या मंगलाताई पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कुमार रुपवते, त्यानंतर माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शिवप्रसादजी चांगले. सर्वप्रथम सर्वांसाठी माझा एकच प्रश्न आहे की या निवडणुकीला ते कोणत्या नजरेतून बघतात?
नाही, लोकशाहीची ही महत्वाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये अ, आम्ही अ, महायुतीच्या सोबत आहोत. म्हणजेच आमचे भाजपचे जे त्या त्या ठिकाणी बदनापूरचे लोकप्रिय अ, आम- आमदार, विद्यमान आमदार आहेत नारायण कुचे साहेब, त्यांचा आम- आम- आ- त्यांना आम्हाला आमचा जाहीर पाठिंबा आहे त्यांना.
आपण कसं बघता?
साहेब, भाजपचे उमेदवार इथं श्री नारायण कुचे साहेब आहेत. हे गेल्या दहा वर्षापासून या मतदारसंघाला रिप्रेझेंट करतात. गेल्या दहा वर्षामध्ये इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरची जी डेव्हलपमेंट झाली त्यामध्ये अंबड औरंगाबादचा रस्ता असू द्या, अंबड जालन्या इथला रस्ता असू द्या किंवा अंतर्गत जे काही रस्ते आहेत, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, चीफ मिनिस्टर ग्राम सडक योजना, या विविध योजनेअंतर्गत इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जर करायची असेल तर हीच सरकार रिपीट आली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये आज सोलारच्या माध्यमातून जो लाईटचा फार मोठा प्रश्न होता, शेतकऱ्यांना वीज उपलब्ध होत नव्हती, वेळेवर वीज प्राप्त होत नव्हती. आज सोलारच्या माध्यमातून सरकारने सबसिडी देऊन चाळीस पंचेचाळीस हजारामध्ये साडेसात एच पीचं सोलार पॅनल अवेलेबल होतंय. यांनी एक शेतकऱ्याला फार मोठा दिलासा भेटलेला आहे व येणाऱ्या महाराष्ट्राच्या भविष्याकरता ह्या निवडणुकीला एक तरुण वर्ग सगळा या दृष्टिकोनातून पाहतो.
तर आपण कसं बघताय या निवडणुकीत?
हे आमचे आदरणीय नेते, रनिंग आमदार आणि होणारे भावी आमदार नारायणराव कुचे साहेब यांचं जे दहा वर्षाचं काम आहे हे आम्ही फिरून परिसरात बघितलेलं आहे आणि लोक त्यांचंच नाव घेतात आणि ते प्रचंड बहुमताने निवडून येणार.
महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासात हे सरकार सपशेल अपयशी ठरलेले आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा करता येईल या दृष्टीने या निवडणुकीकडे मी पाहतो.
आपल्या नजरेतून?
हे बघा, ही निवडणूक खऱ्या अर्थाने खूप महत्वाची आहे. ही फक्त एक निवडणूक नाहीये, तर येणाऱ्या काळातला आपलं सर्वांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. मागील दहा वर्षापासून एक आमदार इथं सातत्याने नारायण कुचे साहेब काम करतायत. त्यांनी केलेल्या अंबड शहर आणि तालुक्याच्या ज्या भकास त्यांनी जे केलेले त्यामुळे अंबड शहराची आणि परिसराची प्रचंड वाट लागलेली आहे. मुळामध्ये तुम्ही जर पाहिलं तर अंबड शहरामध्ये प्रत्येक नळाला बावीस ते तेवीस दिवसांनी शहरात पाणी येते. त्याच्यानंतर यांनी जे शहरात रस्ते केले ते दोन महिन्यामध्ये शहरातले रस्ते सिमेंट रस्ते वाहून गेले. त्याच्यानंतर दस्तूर खुद्द जे शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा विषय असेल, आज सोयाबीनला भाव नाहीये, कापसाला भाव नाहीये. मागे आता होऊन गेलेल्या दिवाळीमध्ये शेतकरी वर्ग मार्केटला आला सुद्धा नाही, कारण शेतकऱ्यांकडे पैसा नाहीये. दुसरीकडे यांनी बाहेरून कापसाच्या गा गाठी आयात केल्या, सोयाबीनचे भाव पाडले आणि सगळीकडं ह्या शासनाने शेतकरी असेल, सामान्य वर्ग असेल, व्यापारी असेल, जीएसटीच्या माध्यमातून असेल, छोटा व्यापारी असेल, छोटा दुकानदार असेल, सगळ्यांना त्रास दिल्याचं काम केलेलं आहे. आज अंबड शहरामध्ये जर आपण जर कधी फिरलात तर अंबड शहरामध्ये लोकांना लंग्स डिसीज होऊ लागले. त्याचं कारण असं आहे की शहरामध्ये इतकी धूळ आलेली आहे की शहरातल्या लोकांना त्यांच्या दुकानाला पडदे लावून बसावं लागत आहे. आणि दुसरं तुम्ही पावसाळ्यातले काही पा-, पाठीमागच्या घटना आहेत, पुरा मार्केटमध्ये शहरातल्या व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी गेले, लाखो रुपयांचे नुकसान ह्या सरकारच्या, नगर परिषदच्या आणि आमदाराच्या निष्क्रियपणामुळे अंबड शहराच्या सर्वांगीण भकास प्रकार हा सगळा घडलेला आहे. त्यामुळे हे अंबड शहराचं अस्तित्व, अंबड शहराचं भविष्य, येणाऱ्या पिढींचं भविष्य, तरुणांचे भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे. आज आपल्या भागातले अनेक तरुण बेरोजगार आहेत, मुलं शिक्षण घेत आहेत परंतु त्यांना रोजगार नाहीये.
नाही, त्या मुद्द्यावर त्या मुद्द्यावर येतोय मी चांगले साहेब, त्या मुद्द्यावर येतोय मी. आताच चांगले साहेबांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षापासून शहराची अवस्था फार बकाल झालेली आहे. आपण सांगितले की दहा वर्षापासून विद्यमान आमदार आहेत आणि पुढे पण ते आमदार होतील, तर या समस्या सोडवण्यास ते अपयशी ठरले असं यांचं म्हणणं आहे.
असं नाहीये की ते अपयशी ठरलेले आहेत. आपण जालन्याहून आलेले आहात.
काय परिस्थिती होती जालना अंबड रस्त्याची? मौत का कुवा होता. किती मृत्यू पडलेले आहेत, किती मृत्युमुखी लोक पडलेले आहेत, ह्याचा विचार ह्याची ह्याची सगळ्यांनाच माहिती आहे. आज म्हणजे मराठवाड्याचं सगळ्यात महत्वाचं ठिकाण हे औरंगाबाद आहे, कॅपिटल आहे आपलं. औरंगाबादला जायला हार्डली पन्नास मिनिटं ते एक घंटा लागतो. पूर्वी काय लागत होतं? म्हणजे हात कंगन को आरसी क्या, पढे लिखे को फारसी क्या. आपण ह्याचा विचार करायला पाहिजे की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालेली आहे. राहिला सोयाबीनचा वगैरे प्रश्न, हे इंटरनॅशनल मार्केटवर सगळं डिपेंड असतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु आज पोखराच्या माध्यमातून जल ते जल हा जल जीवन मिशनच्या माध्यमातून आज किती तळे घातलेले आहेत. इथं या परिसरामध्ये जिथं पाण्याची मूळ मराठवाडा म्हणजे फार पाण्याला त्रास, दुष्काळ परिसरातला भाग आहे, परंतु गव्हर्नमेंट ही सातत्याने प्रयत्न करत आलेली आहे. गव्हर्नमेंटचं काम आहे प्रयत्न करत राहणं. नक्कीच काम करत असताना चुका होतात, काही चुका त्यांच्या झाल्या असतील, अशा फार मोठ्या आशा नाही आहेत की ज्या चुका कधी सुधरू शकत नाही. खूप गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये काही काही गोष्टींमध्ये डेव्हलपमेंट ही गेल्या अनेक वर्षापासून नुसती पडूनच होती. आता अंबड तालुका होऊन किती वर्ष झालाय हे सगळ्यांनाच माहिती आहे. अंबड तालुक्यासारख्या ठिकाणी कोणत्याही परिसरात, म्हणजे इथून घनसावंगी असू द्या, या पन्नास किलोमीटरच्या रेडियसमध्ये जाताना पाच सात वर्षापूर्वी अथवा दहा वर्षापूर्वीची काय परिस्थिती होती आणि ही आजची काय परिस्थिती आहे हे कोणालाच सांगायची गरज नाही.
तुमचं म्हणणं असं आहे की एकदा कुलकर्णी परिवार आणि काँग्रेस हे अ, अविभक्त नाव होतं, परंतु काही काळानंतर काही कारणाने आपण पक्षांतर केलंय. तर तुमचं म्हणणं असं आहे की काँग्रेस कार्यकाळात विकास झाला नाही किंवा शहराची जी बकाल अवस्था ही काँग्रेसने केलेली आहे.
मी हे नाही म्हणलं शहराची अवस्था बकाल काँग्रेसने केलेली आहे. मी म्हणलं काँग्रेस इथं राष्ट्रवादीच राहिलेली आहे सत्तेत. काँग्रेसचे आमदार मला वाटतं टू थाउजंड नंतर कोणीच झालेलं नाही, सॉरी नाईन्टी फाईव्ह नंतर कोणीच झालेलं नाहीये. मी स्वतः एटी वनचा आहे म्हणून मला एटीसच्या आधी काय हे मला माहित नव्हतं, पण जेव्हापासून मी बघतोय तेव्हापासून नक्की तिथली परिस्थिती वाईट होती. इन्फ्रास्ट्रक्चर आणि काँग्रेसला जे सेटबॅक बसला त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण एक युवा पिढी म्हणून मी सांगतो की त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चरवरचं जे लक्ष होतं ते नक्कीच दुर्लक्षित राहिलेला इन्फ्रास्ट्रक्चर होता. हे सगळ्यात महत्वाचं आहे. रोड आज प्रवासाकरता ऍक्सेसेबल पाहिजे. आज कुठेही जा महाराष्ट्रात, आज नागपूरला जायला साहेब पाच घंट्यात माणूस समृद्धी महामार्गाने नागपूरला पोहोचतोय. आज मुंबईचा काहीतरी शेवटचा टप्पा राहिला, पण आता आम्ही काही दिवसापूर्वी नाशिकला गेलतो, अवघ्या साडेतीन घंट्यामध्ये माणूस नाशिकला पोहोचतोय. म्हणजे काय डेव्हलपमेंट हे नाही तर मग काय? इथून जालन्याला जायला मिनिमम एक घंटा लागायचा, ते सुद्धा असं होतं की जसं जीव मुठीत घेऊन गेल्यासारखं होतं. अशी परिस्थिती आहे. आणि आमचं जे आमचे जे नेतृत्व आहे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलाय हे नक्कीच आहे. पण त्यासोबत हेही गरजेचं आहे की इथलं जे आमदार नारायण कुचेंचं साहेब यांचं काम होतं हेही नक्कीच प्रभावी होतं. त्यांनी शहरासाठी निधी उपलब्धतेबाबत असो अथवा कोणत्याही बाबतीत असो कधीही कमी पडू नाही दिलेली आहे.
तुम्ही तुमची बाजू मांडली. मला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला असा प्रश्न आहे की विकास कुठल्या बाबतीत म्हणजे किंवा कुठल्या क्षेत्रामध्ये विकास थांबलेला आहे?
कुठल्या क्षेत्रात म्हणण्यापेक्षा कुठल्याच क्षेत्रात विकास झालेला नाही. इन्फ्रास्ट्रक्चर सांगतात आमचे मित्र केदार कुलकर्णी, तो रोड अजून कम्प्लीटच झाला नाही. दररोज तिथलं काही ना काही डागडुजीचं काम चालूच आहे. कुठल्या याने सांगणार आहे की रोड कंप्लीट झाला? आणि इतक्या लवकर तुम्हाला जालन्याला जायचंय, कशा करता जायचंय? जालन्याला जायला तुमच्याजवळ पैसे आहेत, त्या पैसे उपलब्ध करण्यासाठी तुम्हाला एम एस पी पाहिजे शेतकऱ्याच्या मालाला. मालाला भाव नाही, महागाई सगळ्या बाजूने वाढलेली. चार हजार चारशे रुपयाचं सिलेंडर आज अकराशे बाराशे रुपयाला मिळत आहे. आणि मग लवकर जाऊन जालन्याला किंवा संभाजीनगरला हे म्हणतात लवकर जायचंय, कशा करता जायचंय? ते जाण्यासाठी तुमच्या खिशात पैसे पाहिजे. त्यामुळे हे सरकार सगळ्याच बाजूनं अपयशी ठरलेलं आहे, कुठल्याच प्रकारचा विकास नाही.
मी गेल्या अनेक वर्षापासून जालन्याहून अंबडला येतोय. मला एम I D सीचा बोर्ड आजही तसाच दिसतोय, फक्त त्याच्या एवढाच फरक पडला की पूर्वी तो वाचण्यात होता, आता त्याच्यावरचा कलर उडाला. या व्यतिरिक्त काही बदल झाला नाही. इथल्या युवकांच्या हाताला रोजगार नाही, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये मी महायुतीचं सरकार हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. जे पूर्वीचे पुरोगामी म्हणणारे लोक हे त्यांचं पुरोगामित्व फक्त भाषणापुरतं होतं, परंतु खऱ्या अर्थानं महायुतीच्या काळामध्ये माझी लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना कर्जमाफीची योजना असेल, युवकांना या ठिकाणी युवकांना जी स्कॉलरशिप आणि ते फ्री शिक्षणाची व्यवस्था असेल आणि विविध अशा कल्याणकारी खूपशा योजना या ठिकाणी महा महायुतीच्या काळात झालेल्या आहे. मला वाटतं महा महाविकास आघाडीच्या काळात यांनी एक रुपया यांनी इथल्या जनतेला एक रुपया सुद्धा दिला नाही, परंतु आमच्या दादांच्या अजितदादा पवार साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, या ठिकाणी शिंदे साहेब असतील, यांच्या काळामध्ये माझी लाडकी बहीण आम्ही महिलांना दीड दीड हजार रुपये महिना त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, आज त्या समाधानी आहेत आणि नक्कीच त्या महायुतीला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आमचे लोकप्रिय उमेदवार आहेत भाजप महायुतीचे, तर कुचे साहेबांना निवडून देतील. राहिला प्रश्न विकासाचा, तर तुम्ही आज जो प्रश्न उपस्थित केला शहराच्या संदर्भातला, तो खूप खूप निधी या ठिकाणी आलेला आहे आणि आचारसंहितेनंतर त्याचं सगळ्या रोड सुद्धा आणि ज्या छोट्या मोठ्या समस्या आहेत तर नक्कीच सुटतील. तुम्ही युवकांच्या रोजगाराचा संदर्भ त्या ठिकाणी सांगितला, तर मला वाटतं मुख्यमंत्री कौशल्य विकासाच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा बऱ्याचशा मुलांना या ठिकाणी नोकऱ्या दिलेल्या आहे आणि ते सर्वांना सर्व सगळ्यांना माहित आहे.
आम्ही काही इथल्या व्यापाऱ्यांशी चर्चा केली, त्यांच्या मुख्य समस्या होत्या की शहराचे रस्ते अरुंद आणि अतिक्रमण आणि इथल्या व्यापाऱ्यांना, महिलांना सुरक्षितता नाहीये. तुमचं काय मत आहे?
नक्कीच रस्त्याचं जे पहिलं अरुंद रस्ते होते ते आता मोठ्या याचे रस्ते झालेले आहेत आणि जो वीस वर्ष अगोदर विकास नव्हता तो मात्र अंबड शहरामध्ये विकास झालेला आहे आणि महिलांच्या बाबतीत सुरक्षितच आहे,
सुरक्षा आहे महिलांना
आहे.
आपण पुन्हा भेटूया एक छोट्याशा विश्रांतीनंतर.
चलो हम अपने आप से वादा करते हैं कि ये पर्व हम निश्चित मनाएंगे और अब की बार मतदान का प्रतिशत बढ़ाएंगे, अब की बार मतदान का प्रतिशत बढ़ाएंगे। तो दोस्तों, वैसे वोट देने वाले बहुत हैं और वोट न देने वाले दीवाने भी बहुत हैं और उन दीवानों के पास वोट न देने के बहाने भी बहुत हैं। तो इन सारे बहानों का गला घोट कर, अपनी आने वाली समस्याओं पर चोट कर, अपने मस्तिष्क पे मैं वोट करूंगा ये नोट कर, तू वोट कर, तू वोट कर, तू वोट।
नंतर पुन्हा एकदा प्रेक्षकांचे स्वागत. आत्ताच आपल्यासोबत आलेले आहेत रासपाचे जिल्हा अध्यक्ष सचिनजी खरात. यांना विचारू यांच्या दृष्टिकोनातून, यांच्या नजरेतून विकास काय आहे?
साहेब, राष्ट्रीय समाज पक्ष गेले दहा वर्षापासून भाजपसोबत युतीमध्ये होता, चौदाला होता, एकोणावीसला पण होता. सन्माननीय महादेवरावजी जानकर साहेबांना दोन हजार सतराला त्यांनी कॅबिनेट मंत्री दिलं, तर त्या माध्यमातून बरेचसे जानकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही अंबड नगरपालिका पालिकामध्ये बरेचसे विकास कामं आणण्याचं काम केलं व बऱ्यापैकी ते काम चांगल्या प्रकारे केलं आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीसोबत आम्ही युतीमध्ये होतो इथं पण नगर परिषदला, तर त्यांची पण खूप मदत झाली सर.
आता तुम्ही सोबत नाहीत आज यावर?
आज सोबत आम्ही महाराष्ट्रभर नाहीये, पण बदनापूर विधानसभेमध्ये आम्ही त्यांना पाठिंबा दिला साहेब, त्यांच्या कामानु कामामुळे त्यांना पाठिंबा दिला आम्ही.
इतर ठिकाणी रासपाला भाजपनं वापरून सोडून दिलं असं एकंदरीत सर्व चित्र आहे आणि तसा आरोप पण केला जातो. तर आपण आपण त्यांचे जे आता सहकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस, यांना काय संदेश देणार आहात?
तुमचं म्हणणं बरोबर आहे की बाबा जोपर्यंत आमची ताकद होती तोपर्यंत त्यांनी आमचा वापर केला, पण इथली परिस्थिती वेगळी आहे बदनापूर मतदारसंघातली. त्यांनी आम्हाला सन्मानाने आमच्या जे ताकदीच्या पेक्षा पलीकडे आम्हाला त्यांनी दोन सीट दिल्या आणि ह्या वेळेस आम्ही त्यांच्यासोबत बऱ्यापैकी आमची अलायन्स करून एक दोनच्या ऐवजी सहा सीट घेऊन आम्ही निवडणूक लढू.
केदारजी कुलकर्णी यांना थोडीशी गडबड असल्यामुळे त्यांना आपण सोडू. एक त्यांना एक, एक शेवटचा प्रश्न आहे त्यांच्यासाठी की विद्यमान आमदाराबद्दल असं म्हटलं जातं की हे सप्त्यावाले नसून हप्त्यावाले आहेत आणि यांचे काही व्हिडिओ देखील व्हायरल झाले, त्यांचे काही ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाले.
साहेब, जेव्हा कोणाकडे काही बोलायला नसतं तेव्हा कोणा ना कोणातरी काही ना काही तर त्याच्यावर उडीव काढावं लागेल.
सप्त्यावाला आमदार आहे, सप्त्यामध्ये बसणारा आमदार आहे, मग काही नाही जमलं तर मग सप्त्याला हप्ता करणं सोपं आहे, रायमिंग आहे ना, त्यामुळे ते सोपं आहे. अलिगेशन करणं फार सोपं आहे, पण त्या माणसाने निधी आणलेला आहे. एक दहा वर्षापूर्वी ज्या आमदाराला या परिसरातला काहीही नॉलेज नव्हतं, आज तो त्याला या परिसरातलं पूर्ण सक्षमपणे माहिती झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांचा फार मोठा पाठपुरावा राहिलेला आहे की शेतकऱ्यासाठी आवर्षण प्रवर्षण भाग म्हणून जायकवाडीमधून ह्या परिसराकरता पाणी आणण्यासाठी ते खूप प्रयत्नशील आहे आणि नक्कीच ही सरकार आली तर हा शेतकऱ्यासाठी फार मोठा वरदान ठरणारा प्रकल्प राहील नक्कीच. त्याच्यामुळे हे असं लोक काही ना काही तर विरोधकांना बोलायला पाहिजे ना, म्हणून सगळ्यात सोपं काय, हप्त्यावाला सप्त्यावाला नाही हप्त्यावाला, हे सगळ्यात सोपं झालं, दुसरं काही नाहीच आहे ना, विशेष नाही. त्यामुळं या अलिगेशन बेसलेस आहेत एवढं मी सांगू.
आपण समारोपाकडे वळूया, त्यापूर्वी एक प्रश्न मला विचारायचा आहे. इथे सर्व जे उपस्थित आहे, आपण एक असं गृहीत धरू की आपण खरंच बोलतोय सगळेजण, तर सध्याच्या राजकीय पार्श्वभूमी असलेले जे घराणे आहेत ही आपली घराणेशाही चालवतात, यावर आपलं काय मत आहे?
सर, भारत नाही, खरंच बोलतो, भारतीय जनता पार्टीमध्ये घराणेशाही असं वाटत कुठेतरी दिसत नाहीये.
आपण खरं बोलतो असं गृहीत धरू.
सर्वसामान्य माणसाला त्यांचा अधिकार मिळतो सर.
नाही, महायुतीच्या सरकारमध्ये घराणेशाहीचं असं काहीच नाही, कारण शिंदे साहेबांचा संघर्ष तुम्ही बघितलेला आहे. राहिला प्रश्न या ठिकाणी अजितदादांचा संघर्ष देखील, ते जरी त्यांना ब्रँड पवार नाव असलं तरी त्यांचा संघर्ष खूप मोठाच आहे आणि फडणवीस साहेबांचा देखील संघर्ष मोठा आहे. म्हणून असे काही घराणं असं याला मी तरी त्या दृष्टिकोनातून पाहत नाही आणि जनता देखील पाहणार नाही.
प्रत्येकाला आपलं कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. एक वेळेस त्याला घराणेशाहीचा चान्स असू शकतो, परंतु त्याला दुसऱ्या वेळेस त्याचं कर्तृत्व हे प्रूव्ह करावं लागतं. त्यामुळे घराणेशाही वगैरे असं मी काही या विचारापैकी नाही.
अंबड नगर परिषद मध्ये यावेळेस चेंज होईल मग?
चेंज होईल म्हणजे आम्हाला नक्कीच विश्वास आहे की आम्ही सत्ता काबीज करू.
घराणेशाहीबद्दल तुमचं काय?
असं काही आम्हाला आजपर्यंत भाजपमध्ये आम्ही काम करतो, पण असं कधी वाटलं नाही कुठल्या पद्धतीने की घराणेशाही म्हणून चालते.
ते तुमचं काय मत आहे घराणेशाही?
नक्कीच मी राष्ट्रवादीची जिल्हा कार्याध्यक्ष आहे, पण घराणेशाही असं काही नाही आणि या महाविकास आघाडीमध्ये महिलांना मान सन्मान दिला जातो, तसं घराणेशाही म्हणून काहीच नाही.
रुपवते साहेब मला असं वाटतं परखड बोलते घराणेशाहीवर.
घराणेशाही आता आमचे मित्र केदारदादांनी सांगितलं की बाबा भाजपमध्ये अशी घराणेशाही नाही. आपण फार वरती न जाता शेजारच्या मतदारसंघात भोकरदनमध्ये गेलो तर कालपर्यंत खासदार दानवे साहेब होते, आमदार त्यांचे सुपुत्र होते, परंतु त्यांनी एक हा एक मुद्दा चांगला मांडला की प्रत्येकाला कर्तृत्व सिद्ध करावं लागते आणि कर्तृत्वावर जर कोणी पुढे येत असेल तर काही हरकत नाही, त्याला घराणेशाही म्हणता येणार नाही, कारण ते त्याचं स्वतःचं कर्तृत्व असते.
तुम्ही अजून चांगलं मांडू शकता.
घराणेशाहीवर बोलण्यापेक्षा मला वाटतं लोकांच्या प्रश्नावर जर तुम्ही जास्त प्रश्न केले तर अतिउत्तम होईल, कारण तुम्ही आम्हाला एक प्रश्न केला आणि दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देण्याची आम्हाला संधीच तुम्ही दिली नाही. मुळात प्रश्न काय झालेला आहे, शहरामध्ये इतकी दयनीय अवस्था आहे की अंबड शहरामध्ये जसं त्यांनी सांगितलं की जालना अंबड रस्ता हा वर्ल्ड बँकून कर्ज घेऊन केलेला आहे, त्यासाठी अंबड शहरामध्ये अनेक आंदोलन झालेली आहेत आणि ज्यावेळेस ते रस्ते झाले तर त्याच्या अगोदर जवळपास साडेतीनशे चारशे लोक त्या रस्त्यावर अपघातात निधन झालेले आहेत. ही फार मोठी शोकांतिका आहे, महायुतीच्या काळात झालेला हा सगळा प्रकार आहे. त्याच्यानंतर तुम्ही म्हणता औरंगाबाद जायला सोपं झालं, औरंगाबाद जायला जरी सोपं झालं असलं तरी तो रस्ता काँग्रेस राष्ट्रवादीची गव्हर्नमेंट असताना तत्कालीन बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांची ती देण आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला अंबड शहराच्या प्रश्नावर सांगू इच्छितो, बावीस दिवसाला शहरात पाणी आहे, महिलांना पाणी नाहीये. आज इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की व्यापाऱ्यांना दुकानं उघडा करून बसता येत नाही. प्रत्येक व्यापारी आज हवालदिल झालेला आहे, छोटे व्यापारी परेशान आहे, उद्योग नाही, व्यवसाय नाही, दुकानाला काउंटरला धंदा चालायला तयार नाही, मार्केटमध्ये चलन संपलेलं आहे. आणि जी अंबडची बाजारपेठ तालुक्याला घेऊन चालायची, आज तालुक्यातले छोटे छोटे गाव अंबडच्या बाजारपेठेपेक्षा जास्त मोठे व्यवसाय करतायत. ही फार मोठी शोकांतिका अंबड शहरासाठी. अंबड शहर हे वाढणारं शहर आहे. या शहरातले लेआउट्स असतील, त्याच्यानंतर डीपी प्लॅन्स असतील, हे सगळं संकुचित झालेलं आहे. इथे डेव्हलपमेंट झालेली नाही दहा वर्षापासून. हे शहर असं थांबलेलं शहर आहे. ह्या शहरात राहण्यासाठी लोक असू असुसले असायचे पहिले, आता ह्या शहर सोडून जाण्यासाठी लोक पळत आहेत आणि जालना औरंगाबाद सारख्या शहरामध्ये जाऊन लोक राहत आहेत. याचं कारण असं आहे की ह्या दहा वर्षामध्ये ह्या शहराला संबंधपणाने लूट झालेली आहे. जे त्यांनी सांगितलं आमचे आमदार सप्त्याचे, ते सप्त्याचे नाही, ते हप्त्याचेच आहेत, परफेक्ट हप्त्याचे ते. आणि हे अंबड शहरातील प्रत्येक नागरिकांना हे माहिती आहे. त्यामुळे येणारी जी आता वीस तारखेला होऊ घातलेल्या मतदानामध्ये शंभर टक्के इथं परिवर्तन होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार रूपकुमार चौधरी हे शंभर टक्के निवडून येणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
कारके साहेब, आपल्याला जर विरोधकांवर आरोप करायचे तर कुठले दोन आरोप करणार तुम्ही?
नाही, आता त्याच्यावर बोलायचं म्हणजे आपण आता बघितलं तर पूर्वीचा जो पूर्वीची जी नगर परिषद होती ती टोपे साहेबांची होती आणि टोपे साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की मी या ठिकाणी अंबडची बारामती करेल.
नाही, दोन दोन विरोधक विरोधकांना आरोप करणारे दोन मुद्दे.
मला तुम्ही सांगा, बबलू चौधरी जे आहेत तर त्यांची जात सांगा, मी एक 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 कोटी रुपये देईल.
जात नाही विचारली तर
विरोधकांचे आरोप, विरोधकांवर आरोप करणार तुम्ही कुठले?
नाही, आरोप करण्यासारखं नाही. आता विकासाचं काम आहे, आम्ही विका म्हणजे सत्तेमध्ये आहोत तर आम्ही काम म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनात आता समजा आमचे चांगले साहेब आहेत तर त्यांनी सांगितलं काय जे निगेटिव्ह आहेत जे शहरामधले ते नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही लोकांना समजून सांगू की बाबा जे जे विकास कामं राहिले ते नक्कीच त्यांनी चांगली बाजू मांडलेली, शहराच्या विकासाची बाजू मांडलेली, तर त्याच्यात आम्ही सुधारणा करू आणि कुचे साहेबांना
म्हणजे तुम्हाला मान्य आहे विकास झाला नाही कुचे साहेबांच्या काळात?
नाही, झाला ना, झाला, पण जो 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 झालेला नाही, ज्यांनी आता त्यांनी दाखवला की बाबा हे झाला नाही, रस्ता झाला नाही, तर नक्कीच त्यांना सांगू की आपण ती दुरुस्ती करून घेऊ येणाऱ्या काळात.
ते मान्य करतात ना.
अं, कुठले दोन आरोप करणार विरोधक विरोधकांवर?
अं, साहेब, अं, हे म्हणतात की आमचं उमेदवार पंधरा वर्षापासून लढतोय. साधा एखाद्या नगर परिषदला जर एखादा उमेदवार उभा राहत असेल तर तो वार्डामध्ये काही ना काहीतरी हातपाय हलवून काही ना विकास काम तरी करतो. पण मला यांनी सांगा की पंधरा वर्षामध्ये यांच्या उमेदवारानं कोणतं काम केलं एखादं सांगा मला, एखाद्या गावाचं नाव सांगा, त्या गावात या माणसाने रस्ता केला एखादा पाठपुरावा करून.
तुम्ही भाजपबद्दल बोलताय का?
राष्ट्रवादीबद्दल बोलतो.
ते माहिती
घड्याळ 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 नाही, तुतारी तुतारी.
विरोधकांचा प्रश्न विचारला म्हणून तुम्हाला सांगितलं.
तर तुम्ही सांगा, दो- विरोधकांवर तुम्हाला दोन आरोप करायचे तर कुठले करणार?
आता विरोधकाजवळ काही दुसरे प्रश्न नसल्यामुळं ते प्रश्न जे झालेल्या कामाचे पण प्रश्न उपस्थित करतात आणि महाविकास आघाडीवर आरोप करतात.
उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कुठले आरोप करणार आहात तुम्ही?
एकतर सरळ सरळ विकास नाही आणि दुसरी गोष्ट हप्तेखोरी.
आपल्या नजरेतून दोन आरोप.
मी आरोप करणार नाही, मी वास्तव मांडणार. आणि वास्तव असं आहे की
नाही, निवडणूक आहे, आरोप प्रत्यारोप झाले पाहिजे.
हे बघा, आरोप करणं म्हणजे फेक होईल, परंतु वास्तव विषय असा आहे की अंबड शहराची खूप दयनीय अवस्था झालेली आहे आणि त्याच्यानंतर ग्रामीण भागाची शेतकऱ्यांवर खूप वाईट दिवस आलेले आहेत. दूध व्यवसाय खूप अडचणीत आलेला आहे, पशुधन अडचणीत आलेलं आहे, आज पावसाची कमी कमतरता झालेली आहे, या सगळ्या पाणी पातळी खाली गेलेली आहे. जायकवाडी संघर्ष समिती नावाने अंबड शहरामध्ये, अंबड तालुक्यामध्ये सगळीकडे जायकवाडी तालुक्यातले सगळे शेतकऱ्यांनी पदयात्रा काढली आणि ही जागरूकता निर्माण केली की आपल्या भागाला पाण्याची फार मोठी आवश्यकता आहे, जेणेकरून आपलं शहर, आपलं ग्रामीण भाग पाणी उपलब्ध झाल्यानंतर बाजारपेठ वाढेल, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, जीवनमान उंचावेल, दरडोई उत्पन्न वाढेल. आज दरडोई उत्पन्न खाली गेलेलं आहे आणि हे सगळं खूप भयानक आहे. त्यामुळे हा जी निवडणूक आहे ही निवडणूक येणाऱ्या काळातला तुमचं माझं भविष्य, हे इतरल्या लेकरांचं, पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये जर परिवर्तन नाही झाला तर येणारा काळ ह्या अंबड तालुक्यासाठी, बदनापूर तालुक्यासाठी अत्यंत वाईट आहे, हे लोकांनी ओळखलेलं आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये निश्चित लोक परिवर्तनाकडे वाटचाल करत आहेत.
आत्ताच आपण विविध विषयाने विविध अंगाने चर्चा केली आणि इथे सर्व दुसऱ्या फळीतील सर्व कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने खिंड लढवण्याचा प्रयत्न करीत आहात. काही वेळेअभावी आपण अ, प्रश्न बाजूला ठेवलेले आहेत, तरी आपण लवकरच त्यांच्याशी संपर्क साधू आणि उर्वरित प्रश्न आणि उर्वरित मालिका आम्ही लवकरच तुमच्यापुढे घेऊन येणार आहोत.